माननीय भारताचे प्रधानमंत्री मोदी साहेब तसेच आमचे एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री आज वाटते एवढ्या आदराने बापासून दिलाय पण शिवरायांचा महाराष्ट्र हा कुठे नेऊन ठेवलाय खरंच शिवरायांची खोटी शपथ घेऊन तुम्ही एकनाथ नावाला कलंक लावणार ना आहात का प्रश्न आहे माझा तुम्हाला आज जर दादांची तब्येत बघितली पाच दिवस दादांना उपोषणाला बसून झाले अठरा पकड जातीला घेऊन माझ्या शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं आणि आजही दादांसोबत आठरा पकड जाते आणि एकत्र आहोत का तुम्ही राजकारणाचा डाव असताय माणसांवर का चुकीच वाटत नाही का शिंदे साहेब तुम्हाला हे कसंही करा काहीही करा आदराने सांगतोय कारण आज जर महिला बघितली तर तुम्ही कहाण्या ऐकल्या असतील जिदासाहेबांच्या रडरा गेली जयसीच्या राणीच्या इथल्या जेवढ्या हजार असणाऱ्या दादांच्या बहिणी जर आज रडत आहोत तर उद्या जर युद्धाचं काम पडलं तरी हे मागे हरणार नाही

अन्न पाण्याचे राग असतील तर मी सांगते महागाई भक्त आहे उद्या सकाळी तुमच्याकडे किती थापाटी असली तरी तुम्हाला कॅन्सरच्या रूपाने अन्न पाण्याला तळसावं लागेल जे जे लोक आज गाडीवर पगावर ही सगळी माझा बघत आहे त्यांना दिवस कुठेही सोडणार कारण महाभारत साक्ष आहे रामायण साक्ष आहे जिथं जिथं असत्य झालंय तिथं सत्याचा विजय झाला हे तुम्ही विसरू नका मानते मोदी साहेब तुम्हाला आज त्यांनी कदाचित तुमच्यापर्यंत माझ्या मनात दादा का त्या आहात आला नसेल पण मुख्यमंत्री साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही पर्यंत आणि मराठ्यांना Get okay. okay.